नमस्कार, मी तुमची प्रतिभा. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत इन्स्टंट असे 10 ते 15 मिनिटांमध्ये बनवून तयार होणारे रवे appe शेअर करणार आहे. मुलं शाळेहून आले किंवा स्नॅक्ससाठी सकाळी आपण हे आरामात फटाफट बनवू शकतो. तर चला मग बनवूया. इथे आपण 1 कप रवा घेतलेला आहे, बारीक रवा आहे. बारीक नसेल तर थोडंसं मिक्सरमधून फिरून घेऊ शकता. त्यानंतर बारीक चिरलेला एक मोठ्या साईजचा कांदा आपण याच्यामध्ये घालूया. त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घालायचं. मग एक टोमॅटो सुद्धा बारीक कट करून घालायचं. त्यानंतर 2 ते 3 चमचे सिमला मिरची बारीक कट करून घातलेली आहे. एक गाजर सुद्धा मोठा असा किसून घालायचा आहे. त्यानंतर त्याचबरोबर आपल्याला कोथिंबीर सुद्धा थोडीशी अर्धी वाटी कोथिंबीर सुद्धा बारीक कट करून घेतलेली आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आणि त्याचबरोबर थोडंसं खायचं सोडा घालायचं. आता आपल्याला हे सगळं आपण आता मिक्स करून घेऊया चांगला. आता आपल्याला हे भाज्यासोबत आणखी काही भाज्या आवडत असतील तर तुम्ही घालू शकता याच्यामध्ये, आणि इतके घातलं तरीही बस आहे. त्यानंतर अर्धा कप मी इथे दही घेतलेलं आहे. आता हे दही घातल्यानंतर आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं मिक्स झालं की थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पातळ किंवा घट्ट आपल्याला करायचं नाही, तर एकच वेळेस पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला अशा प्रकारे आपलं कन्सिस्टन्सी ठेवायचं. मी पुढे तुम्हाला आणखी एक वेळेस व्हिडिओमध्ये दाखवते. तर आता त्यानंतर 5 ते 7 मिनिटांसाठी आपण हे भिजण्यासाठी ठेवू. तोपर्यंत आपल्याला चटणी बनवून घ्यायचं आहे आपल्यासाठी. तर 1 वाटी मी फ्रेश नारळ घेतलेला आहे, बारीक बारीक तुकडे करून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये एक अर्धा वाटी फुटाणे घेणार आहोत. तर आपल्याला याच्यामध्ये भाजायचं काहीच झंझट नाही, 2 मिनिटात बनवून तयार होते ही चटणी. तर 2 ते 3 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, कच्च्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आता थोडेसे अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. त्याचबरोबर मी कोथिंबीर सुद्धा याच्यामध्ये घालणार आहे. आणि जर तुम्हाला पुदिना आवडत असेल ते सुद्धा घालू शकता. मी इथे घातलेलं नाही कारण आवडत नाही म्हणून. तर थोडंसं चवीपुरतं मीठ आणि पाणी घालायचं आहे. तुम्ही येथे चिंच किंवा थोडंसं लिंबू सुद्धा पिळू शकता. आणि मस्त असं मिक्सर मधून आपली चटणी आता रेडी आहे. मस्त चटणी रेडी आहे. आता नेहमी आपण जो तडका घालतो, मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि लाल सुक्या मिरच्या, तेच मी इथे घातलेला आहे तडका. आपली चटणी सुद्धा रेडी आहे. आता आपण बघूयात की आपलं हे रवा कसं भिजलेलं आहे. तर रवा सुद्धा आपलं मस्त असं भिजून रेडी आहे. आता असं सुद्धा आपण appe घालू शकता, पण आणखी थोडं टेस्टी बनवण्यासाठी आपण एक तडका तयार करू. त्यासाठी 1 चमचाभर तेल घेतलेलं आहे, मोहरी आणि जिरे घेतलेलं आहे. चांगलं मोहरी आणि जिरे आपल्याला चांगले तडतडू द्यायचे आहेत. म्हणजे चांगलं फोडणी बसली की एक 7 ते 8 कढीपत्ता बारीक चिरून घालायचा आहे. त्यानंतर थोडंसं हळद घालायचं आहे, पाव चमचा हळद घातलेलं आहे आणि थोडं हिंग घालायचं आहे. ह्याच्याने खूप छान टेस्ट येते आप्याला आणि कलर सुद्धा. तर चांगलं आपल्याला हे मिक्स करून आता ह्याच्यामध्ये आपल्या रव्यामध्ये घालायचं आहे. मिक्स करून घ्यायचं सगळं. सगळं मिक्स करून मस्त असं ह्याप्रमाणे तुम्हाला मी आता दाखवते की कन्सिस्टन्सी अशी राहिली पाहिजे आपली, जास्त पातळी नाही आणि जास्त घट्टी नाही. तर चला मग बनवूयात appe. तर इथे appe पात्र घेतलेलं आहे. थोडं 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 तेल आपल्याला सगळ्यामध्ये घालायचं आणि आता आपल्याला हे एक एक चमच्यानं, एक माझ्या जवळ असं एक चमचा होता त्याने एक चमचा घातला की बस होईल असं. तर हे सगळे आपल्याला आता घालायचं आहे. घातल्यानंतर एक 3 ते 4 मिनिटासाठी चांगले सॉफ्ट होण्यासाठी असं मी झापलेलं आहे. 3 ते 4 मिनिटाच्या नंतर आपल्याला हे सगळं असं पलटून घ्यायचं आहे. खालच्या साईडनं वरच्या साईडनं चांगलं आपल्याला हे फ्राय होईपर्यंत चांगलं मस्त कुरकुरीत सुद्धा, वरून कुरकुरीत सुद्धा राहिलं पाहिजे. डीप फ्राय केल्यासारखं आपल्याला हे मस्त आतून सॉफ्ट आणि बाहेरून असं कुरकुरीत. थोडंसं तेल आपण ग्रीस करू शकतो किंवा नाही केलं तरीही चालतंय. मी खूप थोडं केलेलं आहे. आता आपण चमच्यानं ह्याला उलटून पालटून असं मस्त असं खरबूज असं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये किती मस्त आपल्याला हे appe रेडी आहेत. तर आता मी हे appe काढून घेते. मस्त आपले appe सुद्धा एक बॅच रेडी आहे. तर दुसऱ्या बॅचसाठी मी परत एक वेळेस थोडं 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 तेल घालते आणि परत तेच जसं आपण सेम जसं पहिल्या वेळेस घातलेलं आहे त्याप्रमाणे आपल्याला घालायचे. खूप इझी, लवकर बनून तयार होतात. मग तुम्हाला कसे वाटले? न वाटता न भिजवता, काही झंझट नाही, लवकरात लवकर मुलं स्कूलून आल्यानंतर ते फ्रेश होईपर्यंत सुद्धा आपण हे appe बनवून तयार करू शकतो. मुलांना सॉस सोबत किंवा असंही खायला देऊ शकतो. खूप छान टेस्टी लागतात. तर आपले appe रेडी आहेत. तर मस्त असे वरून क्रिस्पी, मध्ये एकदम जाळीदार, न कच्चे चिवट न राहता असे appe रेडी आहेत. तुम्हाला एक मी दाखवते. तर खूप भारी आहेत. सकाळच्या घाई गडबडीमध्ये किंवा मुलांना असे वेगवेगळे स्नॅक्स देऊ शकता, कारण खूप सारे भाज्या आहेत त्यामुळे हे पौष्टिक सुद्धा आहे. तर तुम्ही बघू शकता, पूर्ण तुम्हाला मी दाखवते, बिलकुल कच्चं नाही, जाळीदार एकदम छान आहे आणि टेस्ट काही विचारूच नका. तर व्हिडिओ कसा आवडला? व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब.